हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही सगळे कसे आहेत? नक्कीच चांगले असाल. तर आज व्हिडिओ मी सहजच काढलेला आहे. सकाळच्या कामावरती मला सुट्टी होती, आता जायचं आहे कामावरती. आणि आज मी साडी घातली आहे, कशी दिसते ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि पारस पण आलेला आहे शाळेतनं, पारसचा पेपर होता, पारसला शाळेतनं आणलेला आहे. आणि मी पारससाठी बनवला आहे शिरा, तो आता मी त्याला देते. जेवण पण ऑलमोस्ट माझं तयार आहे, टिफिन पण गेलेला आहे, एक टिफिन द्यायचा आहे, तो मी आता देईन आणि मी कामावरती जाणार आहे. तर काही असं नाही आहे की व्हिडिओ काढायचं काही कारण नाही, म्हटलं चला सहज बनवूया, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकलेला आहे, म्हणून <clears throat> म्हटलं थोडंसं टाकूया. एक मिनटं पारसला शिरा देते, मग तुमच्याशी बोलते. तर चला थोडंसं बसते आणि म्हटलं तुमच्याशी बोलते. इकडे उजेड येतोय ना फार. पारस लाईट बंद कर, लाईट बंद कर. आमच्या गॅलरीत कपडे वाळत आहेत. <laughs> अरे हे तर खूपच अंधार झाला आहे, मला वाटतं बाहेरच्या रूममध्ये जाऊया. इथे नाही, बेडरूममध्ये एवढा उजेड नाही पडत आहे. तर काय नाही, म्हटलं सहजच बसली होती, थोडासा टाईम होता म्हणून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आज मी खूप खुश आहे. म्हणजे खुश होण्याचं काही कारणच नाही, पण माझा मूड चांगला आहे, व्यवस्थित आहे, मी व्यवस्थित आहे. फक्त थोडंसं लागलं आहे मला इथे तोंडाच्या आतमध्ये थोडं लागलं आहे, काच लागली आहे मला, इथे दिसेल तुम्हाला आतमध्ये काय ते थोडं दुखतंय. जाऊन काल इंजेक्शन घेऊन आलेली आहे. काच लागली म्हणजे जिथे मी कामाला ते काच कुठून ठप दिशेनं उडली आणि मला कळलंच नाही की ती कशी काय फुटली आहे. पण ठीक आहे, फुटली, आता काय करणार ना, काच आहे शेवटी, फुटायचंच. पण नशीब की माझा डोळा वाचला, थापकन उडली आणि इकडे ओठाच्या इथेच लागली आहे मला. 2 मिनटं तर माझ्या डोळ्याच्या समोर पूर्ण अंधारच आला होता, मी बसूनच राहिली होती, काही सुचलंच नाही मला. आणि नंतर मग इंजेक्शन घेऊन आली, म्हटलं इंजेक्शन घेतलेलं बरं, हल्लीचं दुखणं कुठे आणि कधी निघेल हे सांगता येत नाही. जरा खाता येत नाही आहे, म्हणजे तिखट वगैरे खाल्लं की थोडं झोमतंय. तसंही मी काही जेवत नाही <laughs> जास्त, कारण माझं चहावरतीच दिवस निघून जातो. पण ठीक आहे, बाकी तर रोजची कामं माझी झालेली आहेत. सकाळी उठली, एका कामावर जायचं होतं सकाळच्या, पण तिकडून मेसेज आला की नका येऊ म्हणून, त्याच्यामुळे मी रेडी झाली होती, तर मग नाही गेली. तर म्हटलं आहे थोडासा वेळ, मग दुसरं काम आहे ते इथेच आहे, पण थोडा उशिरा जाणार, उशिरा म्हणजे टायमावरतीच जाणार आहे, लवकर काय जाणार नाही. लवकर जाऊन पण काही उपयोग नसतो, आपल्याला टायमावरती सुटायचं आहे, त्याच्यामुळे आपण आपल्याच टायमावर जायचं. म्हणून मग पारसला शाळेतनं आणला वगैरे आणि पारस बसलाय आता, त्याला दिलाय शिरा बनवला होता मी, म्हटलं की त्याला देते, कारण परत मग आल्यावरती नंतर तो 2 वाजता जेवेल, जेव्हा मी 2 वाजता येईन तेव्हा.
पारसचे पेपर चालू आहे ना, दिवाळी आहे, दिवाळीच्या आधी जे पेपर असतात ते पारसचे चालू आहे. आणखीन दोनच पेपर राहिले आहेत त्याचे. मग बघूया त्याला सुट्ट्या कधी लागतात आणि कसं काय आहे दिवाळीचं. तर अजून काय माझा प्लॅनिंग नाही आहे, म्हणजे कुठे तर मी जाणार नाही आहे, कारण मी सणासुदीला कुठे जात नाही माझं घर सोडून. कारण जिथे आपण राहतो, जिथे आपली लक्ष्मी येते तिथे आपण पूजा केली पाहिजे. मग भले ते घर रेंटचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, जरी रेंटचं असलं तरी आपण त्याचं भाडं भरतो आहे. त्याच्यामुळे मी सणासुदीला कधीच माझ्या घरचा दरवाजा बंद नसतो, उघडाच असतो. आणि बघू आता की काय खरेदी करायची नाही. खरेदी तर अशी आमची काही गाडीचा आवाज आहे, कोणतरी गाडी चालू केली आहे. खरेदीचं असं काही प्लॅनिंग नाही आहे माझं, कारण माझ्यासाठी तर मी नाही काही घेणार आहे. पारससाठी कपडे घेणार आहे फक्त आणि त्याचे फटाके वगैरे. आणि दिवाळीचं जे काही फराळ बनवतो तर मी काही जास्त काही बनवणार नाही, कारण आमच्या घरी काही कोण एवढं खात नाही आणि मी तर गोड खात नाही. मी फक्त बेसनचे लाडू खाते, ते मला खूप आवडतात, खूप जास्त आवडतात, तर ते मी बनवणार आहे. आणि रव्याचे लाडू पारसच्या पप्पांना आणि पारसला आवडतात, त्याच्यामुळे ते त्या दोघांसाठी बनवायच लागतील ना. जर मी स्वतःसाठी बनवणार आहे तर त्यांच्यासाठी पण बनवायला पाहिजे, त्यांना कोण देणार. आणि शंकरपाळ्या बनवणार आहे. आणि अनारशाचं तर पीठ भेटतं बाहेर, तर मी काय विकतच आणणार आहे, ते काय इथे घरात नाही बनवणार आहे, कारण मला येत नाही पीठ बनवायला. जे येत नाही ते मी सांगते की येत नाही, तर ते आणून मग ते बनवेन. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी गुलाबजाम बनवेन असं ठरलं आहे माझं. म्हणजे दरवर्षीच तेच असतं. तर फराळाचं तर मी एवढंच बनवणार आहे, कारण की आमच्या घरात चिवडा वगैरे काय एवढं मला आवडत नाही, पारस पण नाही खात, पारसचे पप्पा तर काय खायला नसतातच, पण त्यांना रव्याचे लाडू खूप आवडतात, त्याच्यामुळे रव्याचे लाडू बनवणार आहे. बाकी तर नाही काय, कारण करंज्या वगैरे बनवायला कोणाची तरी हेल्प लागते ना, आणि माझ्या हेल्पसाठी इथे कोणी नाही आहे, त्याच्यामुळे मग करंज्या तर नाही बनवणार. पण जर जमलंच तर बनवेन, पण जास्त नाही बनवणार, पण थोड्याफार बनवेन. आवडतात मलाही, म्हणजे खाते मी एखाद दुसरी करंजी, पण कोणी नसलं मदतीला तर त्या कशा एकट्या नाही होत ना. आणि त्यात कामावरती पण मला सुट्टी नाही आहे, ते तर दरवर्षीच नसते कामावरती, सुट्ट्या नसतात. फक्त मला वाटतं लक्ष्मीपूजनच्या वेळेला वगैरे असते, असते म्हणजे नसली तरी मी घेणार असं आहे. पण त्यावेळेस थोडी बनवून चालणार आहे. तर मी रात्री 2-2 वाजता जागून मी फराळाचं बनवते, थोडं का होईना बनवते, कारण मला एक मुलगा आहे आणि देवाच्या कृपेने माझं व्यवस्थित आहे. तर मग मी का नको बनवू, आपलं घर असं का ठेवायचं, तर बनवणार आहे मी.
आणि साफसफाई तर माझी आत्ताच झाली होती, हे तुम्हाला माहिती आहे, गणपतीच्याच टायमाला. त्याच्यामुळे मला काही एवढं भांडी वगैरे घासायचं काम नाही आहे. फक्त वरवरचं थोडंसं जाळ्या वगैरे पण माझ्या घरी नाही आहेत काहीच, कारण मी वेळोवेळेला घर साफ करत असते सारखं. परत थोडंसं असं TV वगैरे हे ते पुसून घेणार, फ्रीज वगैरे आणि पंखे वगैरे, बस. बाकी काय मला क्लिनिंग एवढं करायचं नाही आहे. माझं घर क्लीनच आहे आणि नेहमी ते क्लीनच असतं, त्याच्यामुळे काय बाकी काय करणार नाही आहे मी. आणि शॉपिंग असं काही खास नाही आहे माझी शॉपिंग, काय मी साडी वगैरे घेणार नाही आहे, कारण साड्या मी जास्त घालत नाही. त्याच्यामुळे म्हटलं घेऊन त्या तशाच राहण्यापेक्षा की न घेतलेलीच बरी आहे, कारण माझ्या खूप साड्या अशाच पडलेल्या आहेत. एक तर एकदाच मी घातलेल्या आणि खूप भारी भारीतल्या साड्या आहेत त्या, त्या तशाच पडलेल्या आहेत. तर मग विचार केला नको साडी वगैरे घ्यायला, कारण घालणं होत नाही आणि माझं कुठे बाहेर जाणंही होत नाही, त्याच्यामुळे मी नको असा विचार केला आहे. पण बघूया पुढे काय होतं. <clears throat> घेतली तर घेईन, नाही तर नाही, पण शक्यतो नाहीच घेणार आहे. आणि पहिले असायचं लहानपणी प्रत्येक सणाला नवीन कपडे पाहिजेत, आता असं नाही वाटत. असं आता मुलगा आहे त्याच्यामुळे असं त्याच्यासाठी सगळं करते. आपलं म्हणजे माझे पप्पा वगैरे आई पप्पा आमच्यासाठी घ्यायचे, तसं मी आता माझ्या मुलासाठी घेत राहते, कारण माझ्या मुलाने नवीन कपडे घातले की बस मी म्हणजे मी हॅप्पी आहे, मी त्याच्यासाठीच करणार आहे. असं तर काय पहिले थोडी आपल्याला नवीन कपडे घालून इकडे तिकडे हिंडायचंच काम होतं, म्हणजे खेळायचं, फटाके फोडायचे, रांगोळ्या काढायच्या. आणि आता कसं जेवण वगैरे सगळं ते सगळं बनवावं लागतं. मग असं वाटतं नको यार, ही साडी खराब होईल, हे होईल, ते होईल, त्याच्यामुळे एवढं कामं असतात राहतात घरामध्ये. त्याच्यामुळे पण कसं आहे की माझी इच्छा होते घ्यायची, आणि साड्या म्हटल्यानंतर स्त्रियांना साड्या, ड्रेस या गोष्टी आवडतात, पण कपाट बघितलं भरलेलं आहे एवढं की नको वाटतं, ठेवायला जागा नाही आहे, कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्नच पडतो मला. जेव्हा मी माझं कपाट साफ करते तेव्हा सर्वात जास्त कपडे माझेच भेटतात. त्याच्यामुळे बघूयात आता. एक मिनटा कॉल येतो आहे. आपण बघूया पारस काय करतोय, कारण तो झोपला होता. तर हे बघा माझं बाळ कसं झोपलंय असंच, आणि इथे शिरा तसंच आहे, <laughs> असं झोपून गेलाय बघा. सकाळी लवकर उठतो ना तो, दमतो तो. सकाळी त्याची 7ची शाळा असते, तर 6:30पर्यंत तर त्याला उरकावंच लागतं. तर तसं तो खाऊन गेला होता, चहा चपाती खाऊन गेला होता. <laughs> पारस, ए पारस, पारस, ऐ असू ते जाऊ दे, झोपलाय तो, राहू दे, आपण शिरा असाच ठेवूया झाकून. नाहीतरी जर उठला ना तर लय शेतान आहे तो, परत खेळायला जाईल, त्याच्यामुळे राहू दे, झोपलाय तर खाईल तो नंतर उठल्यावरती. त्याच्यामुळे झाकून ठेवते.
मला वाटलंच होतं की तो झोपला असेल, तर तो झोपलाच. त्याला खूप झोप आली होती. नुसतं दिवसभर खेळत राहतो, दिवसभर. परीक्षा आहे ना तरी खेळत राहतो. आता जाऊ दे, त्याचे खेळायचे दिवस आहे, काय बोलणार. करतो तसा अभ्यास, पण खेळतो जास्त आता. आता जास्त खेळतच असतो तो. आता झोपला आहे, त्याचा झोपत नाही कधी, काय माहीत कसा काय झोपला. त्याला झोप आली असेल भरपूर. तर ठीक आहे, चला. पूर्ण दिवसाचं तर मी काय दाखवणार नाही आहे, कारण माझा तोच रुटीन असतो. कामावर ये जा, पारसला सोड, त्याला ट्युशनला सोड, त्याला ह्याच गोष्टी चालू असतात, दुसरं काही नसतं. तर सहजच म्हटलं वेळ होता म्हणून मी व्हिडिओ बनवला. आणि हो, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले का? तुमची KYC झाली का? eKYC ना, ते झाले का नक्की सांगा कमेंटमध्ये. <laughs> काय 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 रूल निघत आहेत, तर ते करा, पैसे भेटतील. eKYC करा, पैसे भेटून जातील. आणि काही मुदत आहे वाटतं. आणि हो, मी काय बोलणार, हो, मला एक जणांनी कमेंट केली होती, ते डिलीट केली, की गिफ्ट काय आहे पारसच्या पप्पांचं. तर पारसच्या पप्पांचं गिफ्ट काय आहे त्याचा व्हिडिओ मी बनवेन. ते येतील तेव्हा मी बनवेन, जेव्हा मी त्यांना देईन त्यावेळेला बनेल तो व्हिडिओ. तो आत्ता नाही बनणार आहे. आणि ते एक सरप्राईज आहे ना, तर ते आत्ता सांगून कसं काय आपल्याला बरोबर नाही ना. तर मी दाखवेन तुम्हाला, का नाही दाखवणार, दाखवेन, नक्कीच दाखवेन. काही असं म्हणजे असं काही एवढं काही खास नाही आहे, पण ते माझ्यासाठी खूप खास आहे आणि पारसच्या पप्पांसाठी पण ते खास आहे, कारण मी ते स्वतः बनवलं आहे त्याच्यामुळे. बाकी तुम्हाला जे दाखवलं तुम्हाला असं वाटेल की काय हे नॉर्मल गिफ्ट आहे, पण नॉर्मल नाही आहे ते, हे पण तेवढंच खरं आहे. कारण स्वतःच्या हाताने कोणती गोष्ट बनवणं ही खूप मोठी गोष्ट आहे, मग ती काही का ना असू देत, आहे की नाही. तर ठीक आहे, चला तर मग पुन्हा आपण भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि लाईफ ही एकदाच आहे, तर रडत नाही तर हसत राहा नेहमी. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. हाय. <laughs> ॲक्च्युली मी व्हिडिओचा एंड केला होता आणि तुम्ही विचार करणार की हे पुन्हा व्हिडिओला स्टार्ट करते. तर झालंच असं की मलासुद्धा एकदम काय म्हणतात सरप्राईज भेटलं. तर म्हटलं त्याला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. आता मी पारसला ट्युशनला वगैरे सोडून आलेली आहे, जेवण वगैरे करून. जेव्हा मी घरामध्ये आली तेव्हा मला घर माझं असं व्यवस्थित क्लीन दिसलं, क्लीन दिसलं. आणि ही बाहेरची लादी तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा, हे दिसली आणि ते बाहेर पाणी दिसलं मला.
म्हणते हे काय झालं, म्हणजे लादी असं पुसलेली लादी आपल्याला कळते ना. तर मी असं बघत राहिले, मला वाटलं की पारसने काहीतरी आमच्या उद्योग केलेला आहे. तर मी पारसला म्हणलं काय रे तू काय केलं? तर बोलतो काय नाही काय नाही. म्हणून मी शोधत होती की ह्याने नक्की घरात केलं काय, कारण तो कधी कधी उद्योग करतो. उद्योग म्हणजे अशी काय जास्त काय मोठी करत नाही. तर आमचं पारस भांडी घासत होता. हे बघा, यातली ही सगळी नाही, ही मी घासलेली आहे. मोठे मोठे टोपं वगैरे ह्याच्या खाली आहे बघा, चहाचं भांडं आणि कप वगैरे. सकाळी आम्ही चहा वगैरे प्यालेले ना, तर ते चहाचं टोप, त्यांनी आल्यावरती शिरा खाल्ला होता, त्या शिऱ्याचं ते वाटी वगैरे, म्हणजे थोडीशी भांडी होती 4-5, ती त्यांनी घासली होती आणि त्याच्यात ठेवली होती. आता व्हिडिओ तर नाही काढू शकले कारण त्यांनी मी यायच्या आधीच हे सगळं केलं होतं. तर मला खूप मोठं सरप्राईज भेटलं की माझा मुलगा एवढं सगळं घर, म्हणजे बोलू शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला की मला खूप आनंद झाला हे सगळं बघून. आणि वाईट पण वाटलं की माझी कधीच अपेक्षा नाही आहे की माझ्या मुलाने भांडे वगैरे घासावी. हां, घासायला पाहिजे जिथे म्हणजे कसं की त्याला स्वतःच्या गोष्टी आल्या पाहिजेत, जिथे की चला आपली आई आजारी आहे किंवा उद्या त्याचं लग्न होईल तेव्हा त्याची बायको आजारी असेल किंवा काही, तेव्हा कोणाची गरज नाही पडली पाहिजे आपल्याला, बरोबर आहे की नाही? कारण पुढे मी तुम्हाला सांगते त्याचं कारण काय आहे. तर त्याच्यामुळे एक मिनटं. तर मला खूप आनंद पण झाला खूप. म्हणजे आज मला म्हणजे माझ्या मैत्रिणी वगैरे बोलतात, आजच कामावरती विषय झाला. मला म्हणायचे, म्हणजे माझा पारस कधी कधी माझ्या कामावरती येतो ना, असं मला भेटायला वगैरे येत राहतो तो सारखा, मम्मी मम्मी जवळच आहे त्याच्यामुळे येतो तो. तर सगळे म्हणतात की ते तुझा मुलगा समंजस आहे का, एकदम हळू बोलतो, असं करतो तसं. म्हटलं हो ना, म्हटलं बघू असं समंजसपणा पुढे पण राहतो का. तर माझी मैत्रीण म्हणते नाही गं, तुझ्या मुलाला तुझ्या कष्टाची, तुझ्या धावपळीची, तुझ्या मेहनतीची तो त्याला म्हणजे व्हॅल्यू राहणार आहे, कदर राहणार आहे त्याला, त्याचं हे आहे तसं आहे. म्हटलं माझ्या मुलाला तेवढ्या गोष्टी कळतात म्हटलं की आपली आई धावपळ करते, सगळ्या गोष्टी त्याला कळत आहे. आणि ती वेळ आजच आली मी असं म्हणेन की माझ्या मुलाला माझ्या कष्टाची, माझ्या धावपळीची म्हणजे त्याला तेवढं जाणीव आहे की आपली आई किती धावपळ करते, किती कष्ट करते आणि तरीसुद्धा एवढी धावपळ करूनही आपल्याला प्रॉपर सगळ्या गोष्टी देत असते, हे त्याला चांगलं माहिती आहे. आणि आईवडिलांना दुसरं काही नको असतं. आणि माझ्या मुलाला मी ह्या सगळ्या गोष्टी शिकवणारच आहे ना, असं नाही, आणि त्याला शिकवते पण आहे. तो बेसिक काम करतो ना, असं नाही कधीतरी कचरा काढ, म्हणजे पूर्ण घराचा नाही तर तो असं मी भाजी वगैरे साफ वगैरे केली काय तर त्याला सांगते, बारस एवढा कचरा उचलून टाकून दे किंवा कचरा काढ, बाहेरचे कपडे आणतो मी, कपड्या घड्या घातल्या तर नेऊन ठेवतो. ह्या सगळ्या बेसिक काम मी करतो. पण आज तो लादी बिदी पुसत होता. मला म्हणजे पुसून ठेवली होती त्याने, पूर्ण घराची नाही पुसली, हॉलची पुसली, पण पुसली आहे त्यांनी. मग त्याला एवढं कळतं की हां, कारण मी जेव्हा तो ट्युशनवरून येतो किंवा शाळेतनं येतो ना, तेव्हा तो बघतो तर आपलं घर क्लीन असतं. मग त्याला माहिती आहे की आपल्या आईला पसारा बिसारा आवडत नाही, घाण आवडत नाही, या सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहे. आणि खरंच खूप आज मनापासून मला खूप आनंद झाला. सॉरी, दुपारी मी व्हिडिओ तिथे स्टॉप केला होता आणि व्हिडिओ मी आता संध्याकाळी म्हणजे रात्री ऑन करते आहे, कारण वेळच भेटला नाही. कामावरती गेली होती ना, माझी मैत्रीण आली होती, तुम्ही आवाज ऐकलाच असेल, तिने सोनाली असा आवाज दिला होता. तर मग ती आल्यामुळे मी व्हिडिओ ऑफ केला, कारण ती आणि मी दोघी सोबतच कामावरती जातो. ती जाताना मला बोलवते, मग आम्ही दोघी सोबत जातो. मग म्हणून म्हटलं राहू दे, तिला थांबून राहायला लागेल, म्हणून मी ऑफ केला होता व्हिडिओ. आणि नंतर मग मला कसं कामावर जायला लागतं बाहेर, त्याच्यामुळे मग राहिलं <laughs> व्हिडिओ शूट करायचा. तर आता सगळं आवरलं, सगळं म्हणजे की आम्हाला जेवायचं आहे, एक टिफिन आता द्यायचा आहे, ते येईपर्यंत म्हटलं आपलं व्हिडिओचं पुढचं बोलणं करूया. तर ॲक्च्युली मी व्हिडिओचा एंडच केला होता, पण जे घरी येऊन जे दृश्य मी तुम्हाला दाखवलं ते मला सरप्राईज होतं. तसा तो पारस करतो माझी हेल्प, पण म्हणतात ना की आज म्हणजे मला खूप बरं वाटलं की माझ्या कष्टाचं फळ, माझ्या मेहनतीचं फळ, आज मी जे स्ट्रगल करत आहे ते माझ्या मुलाला कळत आहे. आणि त्याने खरंच आज जे कामं <laughs> केली ना, म्हणजे हसण्यासारखंही होतं. आणि मी स्वतःवरती मला गर्व आहे की मला माझा मुलगा म्हणजे त्याला समजते हे सगळे की आपली आई कुठल्या परिस्थितीतनं जात आहे किंवा आपले पप्पा मम्मी किती धावपळ करत आहे आपल्यासाठी, हे त्याला कळत आहे. त्याच्यामुळे खूप आनंद वाटला मला की त्यांनी थोडीफार हेल्प करण्याचा, आपल्या आईचं हेल्प करण्याचा त्यांनी विचार केला. आणि तसं बघायला गेलं तर मुलांना सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत. आणि हे मुलं, लहान मुलं जे आहेत ते आपलं बघून शिकतात. आणि आमच्या घरामध्ये तसं बघायला गेलं तर त्याचे पप्पा सगळं काम करतात, पारसच्या पप्पांना सगळं जेवण येतं, ते सगळं ऑलमोस्ट घरातले सगळे कामं करू शकतात. आणि त्याच गोष्टीमुळे आज मला कोणाची गरज नव्हती की मी जेव्हा आजारी पडली, इवन की पारस मला झाला, जेव्हा माझी डिलिव्हरी झाली तेव्हा माझी डिलिव्हरी कोणी नाही केली. हां, काही लोकं म्हणजे काही माझे मानलेले नाते आहेत ते होते माझ्यासोबत, पण ते थोड्या दिवसासाठी होते माझ्यासोबत, नाही असं नाही, केलं आहे त्यांनी माझं. पण कोणी कोणासाठी असं केलं करत नाही. मी पण त्यांच्यासाठी खूप काही केलेलं आहे, म्हणूनच त्यांनी केलेलं आहे. पण केलं आहे त्यांनी, मी नाही म्हणत नाही, पण कोण किती कोणासाठी करणार ना. त्याच्यानंतर आमचंच आम्हाला करायचं होतं. तर तुम्ही म्हणाल की तुझे घरातले तर चांगले आहे, तू नेहमी सांगते तुझे वडील, तुझे भाऊ बहीण. तर माझे भाऊ बहीण वडील चांगलेच आहेत. पण झाला विषय असा की माझ्या आईचं ऑपरेशन झालं होतं त्या टायमाला कॅन्सरचं. मला वाटतं पारस मला 13 जुलैला झाला आणि माझ्या आईचं ऑपरेशन 2 दिवसात झालं होतं. मला माहितीही नव्हतं की माझ्या आईला कॅन्सरचं ऑपरेशन झालं आहे आणि माझ्या आईला माहीत नव्हतं की माझी डिलिव्हरी झालेली आहे. ते तर मला आई घरी आल्यानंतर माझ्या बहिणीने मला सांगितलं आणि मी पारस झाल्यानंतर सव्वा सव्वा महिना की 2 महिन्यांनी माझ्या आईला बघायला गेली होती. तेव्हा आईला माहीत पडले की मला मुलगा झालेला आहे. त्याच्यामुळे तिचा प्रश्नच नाही, मी तिला दोष देणारही नाही की माझं तिने केलं नाही. कुठली आईच आपल्या मुलीला असं ठेवत नाही, पण तिची परिस्थितीच नव्हती तशी, त्याच्यामुळे ती नाही करू शकली. पण ठीक आहे. आणि माझे भाऊ बहीण तर, मी तर सुखरूप बाहेर पडली, माझी सुखरूप डिलिव्हरी झाली. पण माझ्या आईला ह्या सगळ्यातनं बाहेर काढण्यामागे माझे वडील, माझे बहीण आणि भाऊ खूप धावत होते, त्याच्यामुळे त्यांचंही लक्ष नव्हतं माझ्याकडे. पण ठीक आहे, आता ते माझ्यासोबत आहेत. आला का डबा? सॉरी, ॲक्च्युली डबा द्यायचा होता एक. तर सांगण्याचं एवढंच होतं की पारसच्या पप्पांनी सगळ्या गोष्टी सांभाळलेल्या आहेत पहिलेपासनं. म्हणजे माझा आजार पण, मी कधी आजारी असली किंवा माझी डिलिव्हरी झाली होती तेव्हा पारसचे पप्पा करत होते सगळं घरातलं करतात. आणि मी अजूनही आजारी असली तरी ते करतात, ते भांडी बिंडी पण घासतात, नाही असं नाही. आता पण मी कधी दमलेली असेल किंवा एखादी गोष्ट मागे राहिली तर ते करतात आता पण, नाही असं नाही. आणि त्याच गोष्टी मला माझ्या पारसलाही शिकवायच्याच आहे की असं काही नसतं की मुलगा आहे म्हणून मी हेच केलं पाहिजे, मुलगी आहे म्हणून तेच केलं पाहिजे, असं काही नाही. सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, कारण की उद्या माझ्या पारसचं पण लग्न होणार आहे आणि त्याच्यावरती पण काही जिम्मेदारी येणार आहे. आणि त्यावेळेला ते म्हणजे काय परिस्थिती असेल ते मला माहीत नाही, पण मी पारसला खूप छान शिकवणार आहे. भले त्यांनी कामाला बाई ठेव, काही ठेव, काही करू दे, पण त्याला ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत की म्हणजे आपल्या बायकोची हेल्प करणं हे त्याला कळलं पाहिजे. तर मी शिकवणार आहे आणि पारस माझा शिकतो. मी म्हणजे त्या दिवशी तर तो असे काहीतरी उद्योग करतो. एक दिवस तर मी असं सहजच त्याला बोलली की अरे नाही काय झालं होतं शहान, मी टिफिन वगैरे दिले आणि मी ना मला सवय आहे, मला चहा लागतो पहिल्यापासून, तर मी चहा घेत होती 9, 9:30च्या दरम्यान. म्हणतो आत्ता तू चहा पिते? मी हो, मी चहा नव्हता पिला तिकडे कामावरती, आज मला चहा नाही भेटला. तर त्यांनी काय केलं, मी एकदा कामावरून आले आणि तो संध्याकाळच्या वेळेला मी जस्ट घेणार आणि तो काय करत होता की चहा पावडर साखर सगळं त्याने टाकलं होतं तो एका भांड्यामध्ये. मी म्हटलं करतोय काय? तर तो तुझ्यासाठी चहा बनवतो आहे. तर म्हटलं बाबा तू असं काहीच करू नको, कारण की मी त्याला गॅस वगैरे ऑन करून देत नाही. तर आता मी गॅस खालनं बंद करून जाते जाताना, कारण मी त्याला सांगितलेलं नाही आहे, त्याला माहिती नाही की गॅस खालनं बंद होतं हे पारसला नाही माहिती आहे. तर मी त्याला सांगते की सिलेंडर संपला आहे. मग मला म्हणतो तू आल्यावर कसा काय सिलेंडर येतो? म्हटलं दुसरा लावला असं मी त्याला सांगते. तर त्याला माहीत नाही आहे. तर त्याच्यामुळे कसं होतं की मुलं जे बघतात ते शिकतात. आणि पारस कसं की पारसला माहिती आहे बरं की काय कशात टाकतात काय नाही टाकत, कारण पारस लहानपणापासून बघत आलेला आहे. कारण पारसला सांभाळायला घरी कोणी नव्हतं, मलाच बघावं लागायचं त्याला. तर काय होतं, आमच्याकडे एक पाळणा होता, पारससाठी घेतला होता. तर मी पारसला त्याच्यात बसवायची आणि जेवण बनवायची. तर तो बघायचा की मी काय काय टाकते. आणि अजून पण त्याला सवय आहे, मी किचनमध्ये जेवण बनवत असल्यानंतर तो 100 वेळा तरी तो किचनमध्ये येणार म्हणजे येणार, कुठल्या ना कुठल्या बहाण्याने येणार. मध्येच काहीतरी भाजी टाकली किंवा कांदा टोमॅटो वगैरे टाकलं तर हलवत बसणार ते, की मला म्हणणार मी टाकतो, असं त्याला सवय आहे. आता मध्ये मध्ये तर मला म्हणत होता मी पीठ मळतो. म्हणलं नाही तर काय उद्योग करू नकोस, मला एवढा वेळ नाही, असं तो करत असतो. तर एवढंच म्हणजे की सांगायचं की आज म्हणजे मुलांनाही सगळं आलं पाहिजे. आणि आज मला स्वतःवरती गर्व आहे. तो दिवस लवकरच मी पाहिला आहे, वेळ पण नाही लागला, खूप लवकर दिवस हा पाहिला की आज माझ्या मुलाला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. आणि खरं सांगायचं तर पारसच माझ्यासोबत नेहमी असतो, माझ्या सगळ्या सुखदुःखामध्ये तोच सोबत असतो आणि मी त्याला सोडून कधीच कुठे जात नाही आणि कुठली गोष्ट खात पण नाही त्याला सोडून, कारण शेवटी किती झाली तरी तो माझा जीव आहे. असं प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आपल्या आईचं काळजाचा तुकडाच असते. पण पारसला ज्या परिस्थितीतनं मी सांभाळलेलं आहे ना आम्ही, कारण की आमची परिस्थिती एवढी नव्हती पहिले, आता खूप चांगली आहे खूप. तर त्या परिस्थितीतून आम्ही पारसला सांभाळलेला आहे, त्याच्यामुळे मला खूप <laughs> खूप छान वाटतं. आणि पारस खरंच समंजस आहे, असं नाही, फक्त आता जरा अभ्यास करायला जरा मागे लागावं लागतं बस. मला म्हणजे आज असं वाटायला लागलं की मी <clears throat> काहीतरी कमवलं, हे मला कळलं आज की खरंच आहे मुलांना जाणीव. बस बाकी काय नाही, तर हेच सांगायचं होतं. <laughs> पण मी त्याला सांगितलं आहे की तू हे सगळं करू नको, हे सगळं मी करेन, भले मला त्रास होऊ दे काही होऊ दे, मी करेन, वेळ उशीर लागेल पण मी करेन, कारण की तू नको करू. मी त्याला सांगितलेलं आहे की हां ठीक आहे, वरवरची कामं कर, आज कर, कपडे बाहेरचे आण किंवा काय कचरा काढ, हे ठीक आहे, पण भांडी वगैरे ते सगळं घासू नको, काही करू नकोस, तू फक्त करायचं तर तू अभ्यास कर, मला खुश ठेवायचं तर तू फक्त अभ्यास कर. कारण माझं खूप मोठं स्वप्न आहे पारससाठी आणि मला पारसला त्या म्हणतात ना त्या लेवलपर्यंत किंवा त्या काय ते एक पदवी असते त्या ह्याच्यापर्यंत मला त्याला बघायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी धावपळ करत आहे. कारण आज दिवसेंदिवस शिक्षणाचा खर्च हा वाढत आलेला आहे आणि पारसचे पप्पा पण त्याच्यासाठी करत आहेत, तर एकाचच नाही जमणार. त्याच्यामुळे पैसे आमच्या म्हणतात ना की पैशाच्यामुळे त्याच्या शिक्षणात कोणताही अडथळा यायला नको एवढंच मला वाटतं. त्याच्यामुळे त्याचे पप्पा जे करतील ते करतील त्याच्यासाठी, पण कुठे काही कमी पडलं तर मग मी आहेच ना, तर असं आहे. तर बाकी काही विषय नाही आहे. <laughs> तर चला तर मग आज आता खूप दमली आहे मी. आता सगळे टिफिन वगैरे दिले, आता भांडी वगैरे घासायचे, जेवायचं आहे. डोळे तुम्ही बघताय माझे लाल आहेत. <laughs> झोप नसते मला, झोप खूप कमी आहे माझी, खूप म्हणजे खूप कमी आहे माझी, खूप धावपळ होते. पण ठीक आहे, कुठे ना कधी ना कधी एक सक्सेस, आणि मला सक्सेस तर मला भेटलेलं आहे, नाही असं नाही, पण कुठेतरी मी स्टेबल होईल हे मला चांगलं माहिती आहे. आणि आपल्या मागे देवाची कृपादृष्टी आहे, माझ्या देवालाही कळतं आहे की माझी धावपळ तो बघतो आहे. एवढंच आहे की कोणाकडे हात पसरायला लागत नाही, हेच खूप मोठी गोष्ट आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत पुन्हा येईन. आणि मगाशी मी एंड केला होता, तर आता फक्त एवढंच सांगेन की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर खूप थकलेली आहे, बोलायला येत नाही आहे. आणि विषय असा होता की माझ्या होटाला इकडे लागलेलं आहे काच अशी, तर दिसणार नाही तुम्हाला, दुखते, थांबा दाखवते. इकडे आतमध्ये लागलेली आहे, आतल्या साईडला लागलेलं आहे काच, कशी काय ती उडाली आणि लागली तिथे मला माहीत नाही. तर पारसने काल ते पाहिलं होतं की लागली मला काच, तो जरासा घाबरला एकदम. 2 मिनटं तर माझ्या डोळ्याच्या समोर अंधार आला होता, कारण की डोळ्यावरती काच उडता उडता राहिली होती. तर आणि मला रात्री ताप पण आला होता आणि हे कट झालेलं ना, तर इथून पूर्ण रक्त येत होतं आतमध्ये. कसं काय झालं तेच मला कळलं नाही आहे. दुखते खरं तर इथे ओठ तुम्ही बघत असाल, थोडासा इथे फुगलेला आहे माझा होठ, तर तिथे लागलं इथे आतमध्ये माझ्या, तर खाता पण येत नाही आहे खरं सांगायचं तर. तर ते पारसने बघितलेलं आणि मला लागलं वगैरे की पारसला थोडंसं असं घाबरतो तसं रक्त वगैरे आलेलं बघितलं. तुम्हाला एक दिवस मी दाखवेन तो सुद्धा, हे करूया प्लॅन आपण पारससोबत, मी तुम्हाला खरंच दाखवेन. मला वेळ मिळेल ना तेव्हा मी नक्की कॅमेरा ऑन ठेवेन आणि दाखवेन त्याला की माझ्या हातातनं रक्त येतं का, तेव्हा तुम्ही त्याची रिॲक्शन बघा की काय असते. तो खूप वेळा विचारतो, रात्री पण खूप वेळा विचारत होता, मम्मी तुझं होटाचं काय बरं आहे का, रक्त येतं आहे का. थोडंसं घाबरतो तो. मी कधी रडली तरी तो लगेच माझ्या आजूबाजूला असतो, काय झालं काय झालं असं विचारतो तो. तर ठीक आहे, चला मग लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग बाय बाय.